Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेनं आज पॅरिस ऑलिम्पिकमध्ये घवघवीत यश मिळवलंय. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात स्वप्नील कुसाळेनं तिसऱ्या स्थानावर मजल मारून कांस्य पदक पटकावलं. स्वप्नील कुसाळेच्या या यशामुळं Kolhapur सह संपूर्ण देशात आनंदोत्सव साजरा झाला. विशेष म्हणजे खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा स्वप्नील हा महाराष्ट्रातला पहिला खेळाडू आहे. मूळचा राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी इथल्या स्वप्नीलच्या दैदिप्यमान यशामुळं त्याचे कुटुंबीय आणि गावकरी अक्षरशः दिवाळी साजरी करतायत. फ्रान्समध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेनं चमकदार कामगिरी केली आहे. पुरुषांच्या पन्नास मीटर एअर रायफल थ्री पोझिशनच्या अंतिम फेरीत तिसऱ्या स्थानी राहत स्वप्नीलनं भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. त्यामुळं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भाकेर पाठोपाठ Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेनं प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशी कामगिरी केली आहे. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेच्या अंतिम फेरीत जगभरातील मातब्बर खेळाडू होते. सुरुवातीला स्वप्नील सहाव्या स्थानी होता. अंतिम फेरीत आठ स्पर्धक पोचले. त्यात प्रत्येक नेमबाज खेळाडूला चाळीस शॉटची संधी मिळाली. त्यामध्ये स्वप्नीलनं चमकदार कामगिरी करत तिसऱ्या स्थानापर्यंत मजल मारली. स्वप्नील कुसाळेनं नेमबाजीमध्ये कांस्य पदक पटकावलं आणि Kolhapur सह संपूर्ण राज्यात आणि देशातही आनंदाची लहर आली. मूळचा राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी इथला स्वप्नील पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात नेमबाजीचा सराव करत होता. स्वप्नील सध्या रेल्वेमध्ये सेवा बजावतोय. ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरल्यानंतर गेले काही महिने तो दिल्लीतल्या रेंजवर सराव करत होता. आज त्यानं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावलं आणि त्याच्या मूळ गावी म्हणजे कांबळवाडी इथं प्रचंड जल्लोष झाला. आज सकाळपासूनच कुसाळे यांच्या घरी टीव्हीसमोर सर्वजण स्वप्नीलची कामगिरी पाहत होते. स्वप्नीलनं नेमबाजी स्पर्धेत यश मिळवलं आणि त्याच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले, तर स्वप्नीलचे वडीलही भारावून गेले. स्वप्नीलच्या अन्य कुटुंबियांनी आणि मित्रमंडळींनी एकच जल्लोष केला. स्वप्नीलचे वडील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक आहेत, तर आई कांबळवाडी गावच्या सरपंच आहेत. ऑलिम्पिकमध्ये स्वप्नीलनं मिळवलेल्या यशानंतर आज स्वप्नीलच्या घरी विविध क्षेत्रातील लोकांची अभिनंदनासाठी रीघ लागली होती, तर कांबळवाडी गावात अक्षरशः दिवाळी साजरी झाली. स्वप्नीलच्या यशामुळं आई वडिलांना गगनाला गवसणी घातल्याचा आनंद झालाय.
आता गेले अनेक वर्ष मी त्याचा खेळ बघतोय, पण कुठं फक्त त्याची बातम्या वाचतोय, मी टी व्हीला बघतो त्याची बातमी बघतोय. त्याचा प्रत्यक्षात मी कधी खेळ फारसा पाहिला नाही. आम्ही बघतो खेळ तर कुठं आमच्या मोबाईलवरती बघतो. मला त्याचा गेम त्याच्या जागी त्याच्या त्या पॉईंट ठिकाणी म्हणजे खेळाच्या ठिकाणी जाता आला नाही मला. पण आम्ही ज्यावेळी मोबाईलला त्याचा गेम बघतो, लॅपटॉपला बघतो, त्यावेळी खरोखर त्याची खेळाची चिकाटी फार मोठी दिसून येते. कारण अगदी पॉईंटमध्ये तो खाली वर खालीवर असतो आणि ही त्याची मेहनत खरोखर त्याच्या त्या त्याच्या श्रेयाला खरोखर कारणीभूत ठरली. त्याचं स्वप्न हे फार मोठं होतं आणि ते त्यानं पुरं करून दाखवलेलं आहे. असं स्वप्न देशातल्या सगळ्या तरुणांनी हे करून दाखवावं असं मला वाटतं.
तर मॅच मॅच बघताना आम्ही आता आमचे घाणवत झालेली, तर आम्हाला वाटतं काय आता मुलगा एकदम वरती चाललाय म्हणले आम्ही विठ्ठलाचा मी धावा केला, डोळ्यातनं अश्रू आलं आम्हाला. ते अश्रू आम्हाला आनंदाचं होतं. आमचा विश्वास होता मुलावर, म्हणून आम्ही
दोन हजार नऊ पासून स्वप्नील कुसाळेनं नेमबाजी क्रीडा प्रकारात सराव सुरू केला. अत्यंत शांत आणि संयमी स्वभावाचा स्वप्नील नेमबाजीतील एक एक कौशल्य आत्मसात करत गेला आणि आज त्यानं ऑलिम्पिकमध्ये दैदिप्यमान यश मिळवलं. Kolhapur च्या तांबड्या मातीत सराव केलेल्या खाशाबा जाधव यांनी मिळवलेल्या पदकानंतर सुमारे बहात्तर वर्षांनी Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेनं पदक जिंकून Kolhapur चं नाव संपूर्ण देशात उज्ज्वल केलं. एकोणतीस वर्षांच्या स्वप्नीलच्या या यशाबद्दल त्याच्यावर आणि संपूर्ण कुसाळे कुटुंबियांवर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.